मार्केटवरून आपण गाऊन आणतो आणि त्याचं फिटिंग आपल्याला व्यवस्थित होत नाही, तर आपण शोल्डर कट करून आणि बाही आपल्या मापानुसार कट करून फिटिंग शिलाई टाकून परफेक्ट आपल्या मापाने गाऊन फिटिंग करू. त्यासाठी मी मापाचा गाऊन घेतला आहे. मापाच्या गाऊनवरून रेडीमेड गाऊनची फिट फिटिंग बघू. आता आपण रेडीमेड गाऊनच्या बाह्या सेपरेट करून घेऊ. जर चार इंच शोल्डर असेल तर अर्धा इंच मार्जिन, म्हणजे शोल्डर साडेचार इंच घ्यायचा. आता त्या शेपमध्ये मार्किंग करून मी दाखवल्याप्रमाणे कटिंग करून घ्या. आता बाही बाही जुळवून घ्या व बाहीची उंची टाकून अर्धा इंच मार्जिन सोडून कटिंग करून घ्या. दाखवल्याप्रमाणे कटिंग करून घ्या. शिलाई करून घ्या. आता शोल्डरचा मध्य घेऊन बाहीचा मध्य घेऊन शिवून घ्या. आता दाखवल्याप्रमाणे बाहीचे माप टाकून तसेच दुसऱ्या बाजूलाही बाही जोडून घ्या. आता बाहीचे माप, मुंडाखोलीचे माप टाकून फिटिंग शिलाई मारून घ्या. नंतर गाऊनची उंची घेऊन तेही दुमडपट्टी घालून घ्या. तर तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे रेडीमेड मॅक्सी आपल्या मापानुसार परफेक्ट फिटिंग करता येते.